नाना, तुम्हाला सांगतो, आता टीव्हीवर बघताय तुम्ही की शुगरमुक्त भारत करायचं म्हणून जे काय ॲडव्हर्टाईज यायला लागल्यात, मग संसदेमध्ये दाखवत्यात, मंत्रालयातले दाखवत्यात, योगी आदित्यनाथ यांच्या बाबतीतली दाखवत्यात, पंतप्रधान कार्यालयाची दाखवत्यात. अशी टीव्हीवर किंवा आपल्या युट्यूबवर वगैरे जे काय आता शुगरमुक्त भारत करने का में शुगर की दवा मिल गई है, आ, सिर्फ पंद्रह दिन में शुगर डायबिटीज जाग पूरी जाएगी आपकी, असं म्हणून जे काही ऍड वगैरे दाखवतात. मग त्याच्यामध्ये बच्चनचे आहे, त्याच्यामध्ये आपला तो हिरो हिरो हिरोईन वेगवेगळे सगळे म्हणजे मोठमोठे हिरो आहेत ना, हे सगळे त्याच्यामध्ये ऍड मध्ये दाखवले जातात. त्यामुळे काय झालंय, आपण लोक शुगर पेशंट ही भारतामध्ये जास्त संख्या आहे आणि त्यामुळं लोकांना काय आपल्या आजारापासून बाजूला जायचं आहे, भीती आहे म्हणून. आणि एवढ्या मोठ्या बच्चन सारख्या किंवा एखाद्या हिरोईन, चांगल्या हिरोईन कडून सुद्धा किंवा मोठमोठ्या डॉक्टरांची नावं घेऊन जे ऍडव्हर्टाईज केले जाते, त्यामुळे लोक काय करतात, ते औषधं घ्यायला. माझ्या मित्रांनी पण हे औषध घेतलं, पण हे औषध अवघ्या पंधरा दिवसाचं, आठ दिवसाचं, सहा हजार, सात हजार, दहा हजार अशी किमती लावून ऑनलाईन पद्धतीने पाठवतात, पण शुगर यत्किंचित सुद्धा कमी होत नाही. तर मी हा जो विषय की नाही मी मांडणार आहे माझ्या रोज एक नवीन विषयामध्ये. आणि जनतेला मला सांगायचं आहे की डायबिटीस वर हे जे काही ऍड चालू आहे ही ऍड शंभर टक्के खोटी आहे आणि हे कोणी औषध घेऊ नका. हे सगळा वेडा पण आहे, हा वेडा पण आहे, काही औषध त्याचा उपयोग नाही आहे. आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं सल्ला घेऊन जे औषध तुम्ही घ्याल, तुमच्या लोकलमध्ये जे काही गॅरंटेड आहे ते ऑनलाईन पद्धतीने हे जे चाललेलं आहे ते पूर्ण बोगसगिरी आहे. मोठमोठ्या नेत्यांच्या नावावर, हिरो हिरोईनच्या नावावर ऍड करून हे जे चाललेलं आहे या बोगसगिरीला आपण थांबवलं पाहिजे. आणि आपण आपल्या मित्रांना पण सुद्धा हे सांगितलं पाहिजे की ह्या ऍड मधले औषध घेऊ नका. माझ्या मित्रानं चौदा हजाराची औषध घेतली पण त्याला यत्किंचित सुद्धा फरक पडलेला नाही. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं या बाबतीत, योग्य आहे का अयोग्य आहे? बरोबर, म्हणजे त्यांनी चुकीचं करायला लागल्यात आणि या गोष्टीला आपण सगळ्यांनी मिळून ते बसायला पाहिजे. तर मी जनतेला सुद्धा यातनं विनंती करतो की तुम्ही ह्या टीव्हीवरच्या ऍडव्हर्टाईज बघून या शुगरच्या वगैरे औषधाच्या नादी लागू नका. तुम्ही तुमचे डॉक्टर किंवा कोण असतील ना, किंवा तुमचे लोकल जिथं काय इलाज असतील याचा तुम्ही अनुभव घ्या आणि याच्याच पद्धतीने जावा अशी माझी विनंती आहे. आणि तुम्ही हे करायला असं वाटतं, जर तुम्हाला वाटत असेल जनतेला, माझा व्हिडिओ ज्यांनी बघतात त्यांना की हा मुद्दा योग्य आहे आणि आपलीच मित्रमंडळी पै पाहुणे याच्यामध्ये सामील होऊन हेच आपले आर्थिकदृष्ट्या नुकसानीत येतात, याला थांबवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना फॉरवर्ड करा अशी माझी विनंती आहे. आणि ज्यांनी आज अजूनपर्यंत हे माझ्या युट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या अशी विनंती करतो. आणि जे लोक माझा व्हिडिओ फेसबुकला बघतात त्यांनी लाईक द्या एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.